वापस झालं. हम्म. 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 ते सव नाही ना, ते सव नाही ना, हा ते सव लागून नाही मग काय काय म्हणता? काही नाही, बसलो त्यांना नाही पाऊस नाही काय. फिरी चालली टमाट्याची. हो बाई, आज
झोपल्या नाही का सोनाली ताई अजून तुम्ही? मला वाटलं झोपले का ना.
आता पाहिजे.
हॅलो, हाय, लाईक करा. Thank you Sameer.
हा. हम्म.
हॅलो,
हम्म.
जेवण झालं का ताई? झालं झालं. जेवण झालं का? हो, झालं झालं.
हा.
जेवण झालं माझं. जेवलं मी मग अशी जेवण केले आणि म्हणलं चला, मग अशी लाईव्ह होते तर ते लाईव्हच झालं बघा.
हो का? हम्म. कधी आली तू?
हॅलो, क्या खा रहे हो भाभी जी?
हो का?
बस हाय, नमस्कार ताई. आयो अभिषेक, तू इथं पण आला का?
कधी आली तू आज?
नाही, आपला आशा आकाश आकाश दादा बरं आहे. ते डीपीला ते फोटो लावला ना तेव्हा समजलं बघ. इन्स्टॉल नाही राहत मी आता लाविला. हां, तुझ्यावाला हे दि म्हणजे ते अं, काय म्हणतात त्याला, तुझा डीपीवर फोटो दिसला की र ते शर्टवरला, तेव्हा ओळखीलं बघ मी तुला.
हम्म.
हम्म.
बरं बरं ध्यान करा मग.
बिग फॅन टाईम, धन्यवाद.
हो.
कोण म्हणतं कोण म्हणतं चंद्र नाही तर लाईव्हवर आहे म्हणजे काय?
हो.
काय म्हणला हर्षल दादा?
बिचारी किती भेटते
ताई जेवण झालं का? हो झालं. तू झालं का? ताई तुमच्याकडे पाऊस आहे का? हो आहे आहे, पाऊस आहे. कशा आहेत तुम्ही? मी ठीक आहे. हॅलो ताई, जय भीम जय भीम जय भीम. हम्म, आमच्याकडे पाऊस आहे. ए मला हे विचारायचं आहे का रे विक्की, तू लाईव्हला आलो कशाला रे लेडीजला हाय हॅलो करत राहतोस कशाला त्यांना? जेवली का सोनाली, जेवली का कोण कोण, जेवली का मेघान, कशाला बोलतो? काय गरज आहे तुला बोलायची त्यांना? हं? माझ्या लाईव्हवर येऊन.
हो.
हं?
हम्म. हा. हा.
अरे बाबा, मी तू फालतू बोलत नाहीस ते मान्य आहे, पण जर कोणी मला शिवीगाळ गेली तर तू तिथं हसतोस त्यांना जाऊन, म्हणजे तू त्यांना उत्साह देतोस. मग जर मला कोणी शिवी द्यायला लागला तर तिथं हसतोस, है ना?
बस बस परवडला.
मी फक्त फ्रेंड आहे असं बोलतो ग ताई. फ्रेंडच्या नात्याने बोलू नको दादा, हे सोशल मीडिया बरं का, तुला खरी गोष्ट सांगते, मला माहिती आहे. पण तू मुलासोबत बोल, पोरं आहेत की हे काही हे बघ बरेच पोरं आहेत, त्या आकाशला बोल, त्या अभिषेकला बोल, अभिला बोल, हं? यांना सगळ्याला बोल ना तू, मुलाला बोल ना तू, पोरायला बोल ना, आपल्या हरीश दादाला बोल, हरीश पाटील आहेत त्यांना बोल.
हो का?
मुलासोबत पोरासोबत कर ना तू दोस्ती. हं? तुला मैत्रीपणा करायचा आहे तर त्या बायासोबत कशाला बोलतो?
काय करायली?
हं?
काय काय करायला म्हणते?
ताई चम ताई चंद्रापेक्षा चमकदार आहात. Thank you Patil. Harshad Patil, तुम्हाला एक सांगू का मी, तुम्ही खरंच मला नेहमी छान कमेंट टाकीत आलात आणि thank you so much, तुमचा धन्यवाद. तुम्ही मला खूप छान कमेंट टाकताय.
हो ना.
ताई काय झालं आहे का काय?
काय तर विसरलो.
अरे आकाश, काय झालं माहिती आहे का? हे जे दादा आहे का, तो घाण कमेंट नाही टाकीत आहे कधी, मला नाही टाकली त्याने घाण कमेंट. पण जे मला कोणी घाण कमेंट टाकते ना त्याच्यावर जाऊन हसतोय, म्हणजे त्यांना अजून बळ भेटलं पाहिजे घाण कमेंट टाकायला.
वाई असली.
आणि राहिली गोष्ट, काही लेडीज येतात माझ्या लाईव्हला, माझी कमेंट वाचा, बरोबर अभि वाचते. तर काय करतोय त्यांना हाय करतोय, हाय कशा आहात, जेवल्या का, मग त्यांना बोलतोय तो. मग कसं आहे माहिती आहे का, त्या लेडीज आहात, कसं आहे चांगलं नाही ना. मला दोन तीन जणीचे मेसेज आले तर की ताई आम्ही तुमच्या लाईव्हला येत होतो, तुम्ही एक म्हणजे आमची ताई आहात, तुम्ही छान व्हिडिओ करतात म्हणून आम्ही सॉरी ताई खूप खूप. का बरं <clears throat> का सॉरी बोलतो दादा? ल हा विकी कसा आहेस, झालं का जेवण? हा आता कसं बोलला अभि, बघतोय अभि तुला हाय करतोय विकी, त्याला हाय कर, त्याला बोलू शकतोस, काय बात नाही. खरे खोटे विकी, कारण की तो पोरगा आहे, तू पण पोरगा, दोघं जण करू शकतात ना दोघांसोबत दोस्ती. लेडीजला बोलायचं नाहीस तू, लेडीजला बोलू नको. कारण मला दोन तीन जणांचे, मला दोन तीन लेडीजचे मला कमेंट आल्या तर घेतली ना व्हिडिओ, म्हणजे मला समजलं नाही. मला कमेंट काय मराठीमध्ये टाका, इंग्लिशमध्ये जास्त समजत नाही.
ब्लॉग वगैरे देखील.
तर कसंच चांगलं नाही वाटत आहे. खरे का खोटे भावना बहिण, लेडीज असताय आणि मला कमेंट आल्या तर मला मेसेज टाकले तर लेडीजना, बरेच सात आठ लेडीजना मला मेसेज टाकले तर की ताई हा हा पोरगा आहे तुमच्या लाईव्हला आणि हा मला हाय हॅलो उगाच करीत राहतोय. म्हणलं ठीक आहे, मी त्यांना त्याला सांगते म्हणलं. तर प्लीज दादा असं नको करू का या. ए बाई फक्त दोस्ती नाही तर म्हणजे काय रे आवी? नाही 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 तू फालतू नाही बोलत रे बा. ताई साहेब जेवण झालं का? हो हो. माझं तुझं म्हणणं ठीक आहे विकी, तू फालतू बोलत नाहीस कोणाला. कशाला बोलायचं त्यांना? जेवण झालं का, जेवली का, कशाला बोलायचं, काय गरज आहे बोलायची?
आवाज मोठा करतो.
हां
आता यायलाय का? ब्लॉग you.
आता यायला का पिऊ आवाज?
हो सुनीता ताई गेलते की दवाखान्यात. सुनीता ताई, मी लोकांकडे नाही देत ताई, लक्ष देत नाही, मला फरक नाही पडत आहे.
आवाज यायला का आता?
मला अजिबात मला कोणाचाही फरक नाही पडत आहे, कोणी काय बोलतंय काय नाही. आणि इथं कसे माहिती आहे का लोक, इथं काय एका बापाचे आहेत का?
दवाई पिली का दवाई?
बारा बापाची बारा पाहिजेस. ताईसाहेब बरे आहेत का? हो मी बरी आहे निशा ताई, तुम्ही कसे आहात?
दवाई पिली का बोललो?
ताईसाहेब तब्येत कशी आहे माझी? ठीक आहे काव्या ताई तब्येत.
दवाई पिली का दवाई?
गोळ्या खायच्यात, मी मस्त बसली. हाय संगीता ताई, हाय सोनल ताई.
मी बोलायले मी बोलायले की दवाई खाल्ली का? हा.
भारत माता की जय. बरं बरं ताई, काय झालं? काय नाही सोनल ताई. सगळ्यांनी लाईक करा बघा, आता चार पाचशे जण लाईव्हला आहेत आणि तुम्ही लाईक करीत नाहीत राव, असं नका करीत राव.
मी बोलायले दवाई खाल्ली का तुला औषध नाही
लाईक करीत जा एक एक प्लीज, एक एक लाईक करा.
जाऊ दे ना, बिचारी खेळती खेळू दे ना.
हम्म. तू अजिबात बोलू नको दादा कोण्या लेडीजला माझ्या लाईव्हला, कारण की मला लेडीजच्या कमेंट यायल्यात काही की ताई तो पोरगा आम्हाला विनाकारण बोलतोय म्हणून. आणि मी हे केलंय, मी नोटीस केलंय की जे मला घाण कमेंट टाकतात का, तू तिथं हसतोस, त्यांना हसण्याचा सिम्बॉल टाकतोस. म्हणजे तुझं म्हणणं काय आहे की चांगलं झालं, सम चांगलं केलं, तू अजून घाण कमेंट टाक, तुझा हे हेतू आहे का? म्हणजे समजा तू त्यांना तेच सांगतोस ना की तिला अजून घाण घाण शिव्या द्या आहे ना, म्हणजे तू हसायचा सिम्बॉल टाकतोस बाळा, तुला काय वाटते का बरं सांग बरं, तूच सांग. जर एखादा निर्लज्ज माणूस एक लेडीला घाण कमेंट टाकतोय आणि तू त्याच्यावर हसतोस, म्हणजे काय याचा अर्थ काय दादा सांग बरं, तूच सांग. हां अरे चांगला आहे ताई, बोलली ना तुम्ही लोक करा म्हणजे फक्त मग हो ना. अभि ऐक ना, अभि ऐक ना, मला ना सात आठ लेडीजचे मला मेसेज आले तर की ताई तुमच्या लाईव्हवर एक माणूस आहे आणि तो आहे ना आम्हाला सतत मेसेज टाकायला आला आहे, आम्ही तुमच्या लाईव्हला आलो तर, त्याच्यामुळं मी आज बोलली, दुसरं काय नाही, फक्त नाही बोलायचं दादा, आहे की नाही? खरे खोटे लेडीजला नाही आवडत तर नाही बोलायचं. लाईक करा एक एक पटापट पटापट. ताई औषध घे. हो ना सोनाली ताई बरोबर बोलले. ताई भाऊजी कुठे आहेत? भाऊजी झोपलेत.
ताई साहेब मी ताई मी तुम्हाला आई मानतो. हो हर्षद पाटील मला खूप छान छान कमेंट टाकतोय. ताई लक्ष नका देऊ अशा लोकांकडं. मी नाही देत ताई. आज आले तर आज आले तर तुम्हाला न बघायला भेटलं माय. ओके, नको बोलू दादा, फ्रेंड्स नको करू त्यांना. लेडीजसोबत कशी फ्रेंडशिप आहे? कशाला करायची लेडीजसोबत फ्रेंडशिप? खरे का खोटे भावना बनू? काय गरज आहे लेडीजसोबत फ्रेंड्स फ्रेंड लेडीजला फ्रेंड बनवायला? मित्र आहेत, मित्राशी बनवायचं. मुलं आहेत की पोरं आहेत की आपल्या लाईफला भरपूर, हे काय त्यांच्यासोबत करायचं मित्रपणा. बायांना काय करायचंय? आता बघ, मला काय गरज नव्हती तुला बोलायची, मला काय गरज होती का? मी तुला काहीच नस मी मला मला काही घेणं देणं नव्हतं. पण स्पेशली मला काही तायांचे मला मेसेज आले ना की बुवा ताई अशी नाही अशी गोष्ट आहे. मग म्हणलं ठीक आहे, मी त्याला सांगते समजून. ताई मी तुमच्यापेक्षा छोटी आहे, मी तुम्हाला आई म्हणू का? हा बोला बोला, काय बात नाही. ताई बरं वाटतंय का? हो वैष्णवी ताई बरं आहे मला, बरं आहे. अरे असं काही नको करू रे, छान लाईव्ह एन्जॉय कर, मला मित्रा कर, माझ्याशी बोल. हा अभि बायको आली का रे तुझी? ताई काय झालं, तब्येत नाही का चांगली? नाही आकाश भाऊ, माझी तब्येत माझं दुखत होतं ना काल. दोन तीन दिवस झालं माझी खूप तब्येत बराबर नव्हती, बिघडलेली होती. मग मी काल हॉस्पिटलला गेले होते. सोनो परवा दिवशी गेले होते हॉस्पिटलला. सोनोग्राफी केली पोटाची, पोट माझं पोट पोटाला सूज आलेली. चंद्रग्रहण तर पाहून या लाईव्ह नेहमीच असते. मी चंद्रग्रहण नाही बघत, मला नाही आवडत चंद्रग्रहण बघायला. खरी गोष्ट सांगते, मला नाही आवडत चंद्रग्रहण बघायला. मला भीती वाटते खूप ते चंद्रग्रहण बघायचं. तुम्ही कोणा कोणा कोणाला जाऊन बघायची तर बघू शकताय जाऊन. तुम्हाला कोणाला जाऊन बघायचं आहे ना चंद्रग्रहण तर जाऊन बघू शकताय. मला नाही आवडत बाबा चंद्रग्रहण बघायला. ताई सोनोग्राफीमध्ये काय रिपोर्ट निघाले? ओ प्रज्ञाताई, प्रज्ञाच ना? तुम्हाला काय सांगू, तीन डॉक्टरकडे दाखवले. एक डॉक्टर वेगळं म्हणला, एक डॉक्टर वेगळं म्हणला, एक डॉक्टर तर भलतंच वेगळं काय म्हणला. तुम्हाला काय सांगू, तुम्हाला खरी गोष्ट सांगू का? चंद्र तुमच्या डोक्यावर आहे, ह्यो काय माझा चंद्र ह्यो. हां तर लय हसले बघा, लय हसले. म्हणलं अरे बापरे असले डॉक्टर. एक जण तर बोलतो काय, आता जर तुम्हाला उद्या व्हिडिओ टाकेन मी, व्हिडिओ करीन उद्या, व्हिडिओ करून तुम्हाला सांगेन.
हम्म. कोण कोण बघताय चंद्रग्रहण? होय चंदन वाहने तुझी माहिती छिनाल आहे का? ते तुझ्या फोटोमध्ये आहे ती छिनालच आहे का? हां का कुठं खाण्यामधून आणलेलीस फोटोमध्ये? गरीब लोकांचे मेसेज वाचा जा ग ताई, वाचते ना. ए तुम्हाला कोणाला बघायचं असलं जाऊन बघून ये चंद्रग्रहण. मी नाही बोलत आपलं, सॉरी मी नाही बोलत म्हणजे मी नाही बघत कधी चंद्रग्रहण, मला आवडत पण नाही चंद्रग्रहण बघायला. नाही आली कोर्टाची नोटीस पाठवली मी मला. अयो नाही आली कोर्टाची नोटीस पाठवली मग होय, म्हणजे डायरेक्ट ना कोर्टाची नोटीस पाठवली काय तुला? काय म्हणून पाठवली? चेहरा उतरला आहे. हो ना, हो चेहरा उतरलाय माझा. बघा बघा माझा चेहरा कसा झालाय, उतरलाय ना? दुखायला आली माझ्यावाला, खरंच दुखायला आली, खूप दुखायला आली. अरे बापरे, घटस्फोटसाठी? ओ my God, म्हणजे आता तू पण खरं देणार काय घटस्फोट? फाड किती देणार काय तू हवी? अहो ताई मी किती मेसेज पाठवले तुम्हाला, एकही मेसेज वाचत नाही. अ ताई वाचते ना. तुम्ही चंद्र बघितला का ताई? नाही मी नाही बघत चंद्र बिंद्र. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी चंद्र नेहमी बघते, पण मला चंद्रग्रहण बघायला मला खूप भीती वाटते, त्याच्यामुळे मी कधीही चंद्रग्रहण सूर्यग्रहण मी बघत नाही. तुम्हाला जे आहे ते सांगते, मला काम काम भीतीच वाटते मला. इंस्टाग्रामवर मेसेज केला आहे, तुम्ही बघितलं का? आज काय बेत होता? हर्षद, आज आहे ना मी मस्तपैकी मटण केलं होतं बघ. हाय ताई, बीडला या मनीष. ओके ओके बरोबर येईन. दिसते ताई खूप छान, thank you. Cute दिसते ताई छान, thank you. हाय ताई, नका बोलू पर्सनल. ताई इंस्टावर इंस्टाग्राम बंद केला का? हो, इंस्टाग्रामवर मेसेज केला आहे तुम्हाला, बरोबर रिप्लाय द्या बरोबर. पौर्णिमा होती ना तरी मटण, मी कधी पण मटण खाते. क्रांतिकारी जय भीम. मला लेडीजसोबत फ्रेंडशिप आवडते. मग माया माया लाईव्हला नको करी जाऊ दादा. तुला लेडीज संग आवडते ना फ्रेंडशिप करायला, तुझ्या घरी असेल ना माय बहीण, त्यांच्यासोबत फ्रेंडशिप करायची. हां हा ताई आहे आपली.
ताई आम्ही पण आज मटण आणलं होतं. हो का? मी पण आणलं होतं बाई आज मटण. लाईक करा सगळ्यांनी. मच्छी रेसिपी व्हिडिओ नाही केला टाकला. ओ my God. ए हर्षद दादा ऐक ना, मी आज ना घरीच नव्हते रे. मी कुठे गेले होते माहिती आहे का आज? मी रानात गेले होते बघ. मला करमानच नव्हतं. तुला खरी गोष्ट सांगू का मी? मला आज करमानच नव्हतं एकदम. म्हणजे मला असं असं मला थरथर थरथर काप होऊ लागला होता. मग मी आज रानामध्ये गेलते. ताई तुझं रोकटोक बोलणं आवडतं, खूप चांगली आहे तू. Thank you Sonal ताई, thank you so. हो ना ताई, तब्येत कशी आहे ताई? उज्ज्वला ताई बरी माझी तब्येत. हे बघा ताई, मी अशीच बोलते बरं का. आणि काही काही लोकांना ती नाही आवडत. काही काही लोकांना काय वाटते माहिती आहे का, की ही घाण घाण शिवी देते. मी विनाकारण शिवी गाळ नाही करीत मी. हे लोक मला घाण घाण कमी. बाय बाय, आले आमचे पाहुणे. एक मिनिट. भावांनो बहिणो, आमचे पाहुणे आले तर तर चला मी नंतर बोलते बरं का. चांगले पाहुणे आले. चला बाय, चाय पाणी करते त्यांना. Bye bye.
दुसरी गाडी नाही का? दुसरी गाडी नाही हम्म? दुसरी गाडी नाही येत ना इथे?
नाही येत नाही दुसरी गाडी काय. बरं का काका? जय भीम, जय भीम. <laughs> हो दाजी झोपले तर आम्ही वाट बघून बघून बसलो तर मग आम्ही म्हणलं या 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 बसा बस या दादा बस.
जाऊ झोपले झोपले का? हम्म.
मी म्हणलं दीक्षाला जेवण हे करतं, तेव्हा दीक्षा बोल नाही म्हणे, ते जेव ते बोलले तर आम्ही जेवणच येऊत म्हणले.
नाही नाही, जेवण.
म्हणलं ठीक आहे, म्हणलं आहे की नाही बरं. बस, पाणी आणते.
बस.